तर आज तोच दिवस आहे ज्यासाठी सगळे मुंबईकर शिमग्यासाठी गावी येतात, तो म्हणजे आमचा देव आमच्या भेटीला आज घरी येतोय. येस, आज आमच्या घरी पालखी येणार आहे, देवीची आईची देवंतीची पालखी आहे, ती आमच्या घरी येणार आहे आज. आणि त्यासाठी सगळी लगबग चालू आहे, रांगोळी काढायची आहे, त्यानंतर निवेद करायचा आहे, सगळे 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 घरातले ना त्यासाठीच गडबडीत आहेत. चला तुम्हाला दाखवतो आजचा दिवस कसा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. ते पालखीच्या वर छत बांधायला लागलं तर ते छत आता बांधतायत ते लोक. पप्पा आहेत, काका, आदेश पण आहे. आणि आतमध्ये निवेदाची तयारी चालली आहे. प्रिया अगदी तिच्या ताकदीचं काम करते. तिचा ट्रायल दाखव. अर्चना काकू इकडे पुऱ्या लाटून करते आणि पिऊ एकदम ताकदीचं काम.
ताकदीचं काम.
ह्या फुल जोरात ताकद लावते बघा. आता हळूहळू तयारी चालू झाली आहे, कारण की संध्याकाळी पालखी येईल. छत बांधतायत. पहिला छत जे ब्ल्यूवाला लावलेलं ते कॅन्सल केलं, कारण की ते मोठं होत होतं. आता हे सेकंडवाला छत बांधतायत. इकडे काम चाललंय. मी इकडे हा खिळा होता, ह्याला बांधायला गेलो, ही रशी, तो खिळा हातात आला. हा एवढा मोठा घेऊ, हा एवढा घेऊ काय?
कायमच्या नाही, आजचा दिवस. त्यांना फाईन.
इकडे तुळस ठेवायची आहे म्हणून ते बनवलंय. हे असंच उंबरठ्याची डिझाईन बनवली. इथून पावलं बनवली, लक्ष्मीची पावलं, म्हणजे देवीची पावलं. बाकी मम्मा इथे निशाण निशाण ठेवायची आहे म्हणून ही रांगोळी. इकडे ढोल ठेवायची आहे म्हणून रांगोळी. तिन्ही दरवाजांना रांगोळी केली आहे. त्यानंतर छताखाली पालखी, इथे पालखी बसेल त्याच्या भोवती रांगोळी केली. काकी आता हळदी कुंकू वाहते तिथे. ही पावलं आहेत. सो आजचं काम डन आहे. आता पालखी येईपर्यंत बाकीची काय तयारी करायची आहे तर ती करू. तर ना आता आमच्याकडे पालखी आली ह्या साईडला. आता आमच्या इथून आमच्या मोठ्या घरात जाईल आणि मग तिथून मग आमच्याकडे येईल खाली. पुढे केतननी घेतलंय, मागे सिद्धूनी, सगळे आहेत.
अरे तुम्ही माणूस आहे, तुम्ही पण.
त्या वरच्या घरात जाईल, त्यानंतर मग इकडून या आपल्या बबनमाईंच्या घरात येईल, तिकडून मग आपल्या घरात येईल पालखी.
सांगतो तुझला. दोन जती निर्माण झाले माहित सर्वांना, अहो माहित सर्वांना. पहिला जती तुम्हा सांगतो यात्रा करून.
इकडे हे आमचं देवघर, मूळ देवघर. इकडे आमचे हे देवांचे टाक आहेत. आणि आता यात मूळ घरात पालखी आली. पालखी आहे ना आपल्या मोठ्या घरातून निघाली आहे आणि आता पालखी बबनभाईंच्या घरात जाणार. चंदन दादाच्या घरात आता पालखी जाणार आहे. त्याचं घर इकडे हे वालं तुम्हाला म्हटलं दाखवलं ना. आता इकडची पूजा झाली की आपल्याकडे पालखी येईल आणि मग आपल्याकडे पूजा होईल, आपल्याकडे सगळा प्रोग्राम होईल. तर आता ह्यांची पूजा झाली की आपण आपल्याकडे पालखी घेऊन जाऊ खाली.
घरी पालखी आली आहे.
तिथं काढतोय.
नंतर काढूया.
नंतर लगेच काढणार नाही मग.
तिकडे आता आता कुठं जाणार? आता कुठं जाय?
वरती जावं लागेल.
तिथे काढूया ना. वर घ्या. लय लांब होतोय.
आणि याच्यात टाकायचं.
हे असं का करतात पाच वेळा म्हणजे?
देव टाकायला देवाला.
अच्छा, देवाची चाक काढतात. आता देवाला गंध लावतायत.
भात. पाणी.
पालखीची पूजा झाली, आता ही जी निशाण आहे ह्याची पूजा करतायत. निशाणची पूजा झाल्यावर मग ढोलाची पूजा करतात.
तर आपल्याकडे जेव्हा देवाला ओवायला जातं, म्हणजे शुभ कार्य होतं, तेव्हा तो ढोल वाजवला जातो. हे मी माझ्या पहिल्या म्हणजे जेव्हा आपण ती व्हिडिओ काढली ना माड तोडतानाची, तेव्हा मी हे सांगितलेलं. तर तो ढोल शुभ कार्याच्या वेळेला वाजतो. जेव्हा ही पूजा चालली आपल्या घरात, तर आपण ढोलाची, निशाणाची, देवांची जेव्हा ओवाळणी करतो तेव्हा हा ढोल वाजतोय. पानाचा विडा ठेवलाय देवाच्या समोर. तर ताईचा पण फोन आलाय, ताईला पण व्हिडिओ कॉलवर दाखवतोय. ताईची छोटी बाबूला. आपला देव आहे हा केदारलिंग. त्यानंतर 2 नंबरचा सामदेव, 3 नंबरला विठलाई देवी ही, त्या नंबर 4 नंबरला काळंबा देव देवी, 5 नंबरला जुगाई देवी, त्यानंतर 6 नंबरला वाघजाई देवी ही, आणि 7 नंबरला वाघजाई नवसरी देवी ती कोपऱ्यातली ही. तर असे हे 7 देव आपल्या पालखीत देवदेवी विराजमान आहेत आणि ते आपल्या घरी येतात. आता पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याकडे हातभेटीच्या ओट्या, म्हणजे आपल्याकडे ज्या मुली आहेत माहेरवासनी आहेत त्यांच्या ओट्या भरल्या जातात. सो आता काकी तेच करते. ओटी भरलीस ही आत्ताची भरते ती हातभेटीची. अच्छा, घरपट्टीची म्हणजे हात. अच्छा, आई त्याच्या अगोदर भरलीस ती? अच्छा, तू आत्ताच ही पहिली भरते ना? भरतेस.
काकी, आता ही कोणाची भरली?
ही भरते पिंकीची आहे.
नाही, त्याच्या अगोदरची कल्पिता काकूची ओटी भरली.
कल्पिता.
आता ही कोणाची भरते?
ही पिंकीची.
पिंकी ताईची ओटी भरते.
तुमची भरला? हा, माझी पहिली भरली.
आता ही माईची ओटी भरतायत. म्हणजे काकीने एकूण चार, काकी चार ओट्या भरल्यास ना?
हा, चार भरले, ही पाचवी आहे.
आता ही पाचवी ओटी माईची भरली. म्हणजे रोहिणी काकूने एकूण 5 ओट्या भरल्या. आता अर्चना काकू बाकीच्या ज्या ओट्या आहेत त्या भरेल. काकू, ही कोणाची भरतेस?
माझी.
अच्छा, आता अर्चना काकू स्वतःची हातभेटीची ओटी भरते. आता सोनीची काकी ओटी भरते, म्हणजे त्यांच्या मुलीची. त्यांच्या पण ओट्या भरल्या जातात, म्हणजे ज्या आपल्या घरातल्या आणि ते येऊ शकल्या नाही त्यांच्या वतीने काकी आणि हे लोक ओट्या भरतात. आता रुपाली काकी आता स्वतःची हातभेटीची ओटी भरताय ना?
स्वतःची हात.
अच्छा, स्वतःची भरतायत ना? रुपाली काकी आता स्वतःची ओटी भरतायत.
सोनूताईच्या.
आता ही सोनूताईची ओटी भरतायत. आता माझी मम्मा आली आहे ओटी भरायला. आता ही कोणाची ओटी भरतायत? अच्छा, मम्माची स्वतःची ओटी भरतायत. ते
ही मिनलची ओटी.
मिनलची, अच्छा मीनूताईची ओटी भरते.
दरवर्षीप्रमाणे ही मिनलची ओटी आम्ही मिनल विशाल शिर्के हिची ओटी आम्ही भरतो दरवर्षी.
आता प्रियंका शैलेश पवार पाया पडायला आलेले आहेत.
तिने भरली.
प्रियंकाने आता स्वतःची ओटी भरली आहे.
माहेरवाशी नाही ती, माहेरवाशी.
प्रियंका, तिकडे नाव सांगा काय?
हो, प्रियंका शैलेश पवार.
हा.
हे अर्चना.
एकदाच.
काका पाया पडायला गेलेत. इथे सोनू प्रियंका लोकांची गाडी घेऊन आले. इथे जाधव काका ते आता पाया पडत आहेत. सगळेजण बुद्धी मागतायत देवाकडे. किशोर काका आता पाया पडतायत. काकी इकडे बघ, काका इकडे बघा.
हा कालोखामुळे आता नाचवणार ते का उशीर आहे ना, पण जाताना उजेडात देव गेला ना मग काय
त्यांना विचार,
तू कोणासाठी पाया पडतोय त्याचं नाव सांग.
तात्यांना विचार, तात्यांना विचार आणि जेवायला वाढून दे त्यांना.
ते उभी
हा.
तू ज्या देवीसाठी.
अक्षय मोहन चव्हाण.
दापसाल गेला की तुम्ही तिकडे हे करा.
हा हा चालेल, जास्त करून मग तिकडे चालू करा.
हा, कोणाला जेवायचं जेवू दे, दापसाल करून दे.
हा चल.
तांदूळ द्या, तांदूळ द्या, म्हणा दापसाल जाऊ आशीर्वाद करायला सांगा.
ते सर्व तांदूळ घे.
माझे रामचंद्र चव्हाण, मोहन चव्हाण यांनी सालाबादीप्रमाणे आपले आज ओट्या भरलेले आहेत, मान्य करून घे आणि सांभाळ त्यांना.
हो महाराजा,
आपला मुला माणसात केल्या करते तिकडे परदेशात असतात, त्यांना आपलं सुखाचं सांभाळ ग बाय माझ्या आईचे.
हो महाराजा.
होय महाराजा.
सांभाळायचं किटला काला बाजू सत्करी वाजता नवसरी बाई आई माझे हे रमेश चव्हाण आणि किशोर, हा असं सांगायचं, हे किशोर चव्हाण यांनी सांगायच्या ओट्या भरलेल्या त्या मान्य करून घे आणि सांभाळ त्यांना, तिकडे परदेशाला असतात आणि असंच आपलं तुझी आपली सेवा करून घे ग बाय माझ्या आईचे करून घालतील.
होय होय महाराज.
हो रा, हो रा, ए देऊला देऊला, कारण का.
चला मी येतो वर. पालखी आता गेली आहे प्रतीककडे, वरच्या घरी.
वडी लागली रामचंद्राची बावडी
बनवलेलं ना सकाळी काकूनी वगैरे, त्याचा आपण आपल्याकडे सगळी जेवढी लोक येतात त्यांना आपण जेवायला लावतो.
सांगा ना, ओरडताय रे.
शांती शांती.
शांती, तू सगळ्यांचाच फोटो काढून घे आणि टाक युट्यूबला.
हाय. होय. आणि बाहेर मग आता आपल्या इथे जो ते वाजत होतं त्याला तमाशा म्हणतात, ते तमाशा झाला. आता हे लोक जेवतील आणि मग परत वरच्या घरी जातील. का की आपले एकूण किती ओट्या भरतो आपण?
एक सेकंद ना. 1, 2, 3, 4, 5, 11 ओट्या भरतो.
आपल्या एका घरातून 11 ओट्या भरतो. आणि मग या म्हणजे तुमच्या पण आणि ज्या माहेरवासिनी आहेत त्यांच्या पण ना, तर 11 ओट्या.
माहेर वासनींच्या.
आणि मग बाकीचा आपण काय नवस वगैरे असेल ते वेगळं.
नवस ते वेगळं.
अच्छा
हा, नवीन लग्न झाले असेल त्या ओट्या वेगळ्या.
अच्छा.
अजून.
तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा यूट्यूब फॅमिलीला मी दाखवलं की आमच्या घरी जेव्हा देव येतो आमच्या भेटीला तेव्हा काय वातावरण असतं, कसं वाटतं आम्हाला. आणि हा पूर्ण व्हिडिओ त्याचाच होता की आमच्या भेटीला कोकणात जो चाकरमानी आहे तो कोकणात शिमग्याला काय येतो, तर आमचा देव आमच्या भेटीला आमच्या घरी येतो, त्यासाठी आम्ही येतो, आम्ही सुट्ट्या काढून येतो आणि खूप आनंद करतो. या Shimga उत्सव आमच्यासाठी मोठा असतो. जसा गणेश उत्सव आहे तसा Shimga उत्सवही खूप मोठा साजरा होतो कोकणात. तर आम्ही आलो आज, म्हणजे हा सणच आहे आमच्यासाठी, हा देव आमच्या भेटीला आला आहे तो. तर आज आम्ही हा सण साजरा केला आणि आता परत पुढची काउंटडाऊन बिगिन्स पुढच्या Shimga येईपर्यंत. मी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. कोकणातली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कोकणातल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं प्रेम असंच राहून दे. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.